समृद्धी महामार्गावर माळीवाडा टोलनाक्यापासून सुमारे पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या महामार्ग क्रमांक चारशे त्रेसष्ट वर साईराम ट्रॅव्हल्सच्या भारत बेंज एम एच एकोणवीस सी एक्स तीस पंधरा या प्रवासी बसला भीषण आग लागल्याची घटना घडली. प्राथमिक माहितीनुसार समोरील ट्रक सी जी शून्य चार एम सत्याऐंशी अकराला धडक दिल्यानंतर हा अपघात झाला असून त्यानंतर बसने पेट घेतला. या बसमध्ये एकूण बत्तीस जण प्रवास करत होते. त्यामध्ये एकोणतीस प्रवासी, दोन ड्रायव्हर आणि एक कंडक्टरचा समावेश होता. या दुर्घटनेत एक प्रवासी जखमी झाला असून अमोल सुरेश शेलकर वय वर्ष अडतीस राहणार खामगाव जिल्हा बुलढाणा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच मुख्य अग्निशमन अधिकारी अशोक एन खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पदमपुरा व कांचनवाडी अग्निशमन केंद्राचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग पूर्णपणे विझवली. या कारवाईत उप अग्निशमन केंद्र अधिकारी विनायक कदम, ड्युटी अधिकारी तसेच अग्निशामक जवान व वाहन चालकांनी सहभाग घेतला. वाहनाच्या नुकसानीची माहिती अद्याप समजू शकलेली नाही. या प्रकरणाचा पुढील तपास माळीवाडा पोलीस करत आहेत.